नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कालपासून आम्ही माझ्या धाकट्या सुनेकडे राहायला आलो आहोत आणि मुख्य म्हणजे काल आम्ही मस्त बेत केला होता. पिठलं भाकरी, मुठीने फोडलेला कांदा आणि ठेचा, आणि त्यातल्याच दोन तीन भाकऱ्या उरल्या होत्या. अर्थात कांचननी मला विचारलं, आई आज ह्याचं काय करायचं? म्हटलं काही हरकत नाही, चल आज आपण या उरल्या सुरल्यातनं एक मस्त दोन पदार्थ करूयात. एक पदार्थ आहे जो माझ्या मिस्टरांना आवडणारा आहे आणि दुसरा पदार्थ आहे तो नातवंडांना आवडणारा आहे. चला तर मग ते कुठले दोन पदार्थ ते बघण्याकरता आपण कांचनच्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग? या कालच्या भाकरी उरल्या आहेत बरं का. आता या बारीक आपण चुरून घेऊयात. आपण आता पहिल्यांदा ताकातली भाकरी करणार आहोत. त्याच्याकरता असा कुस्करा हातानेच करून घ्यावा. मिक्सरमध्ये काय होतं, खूप बारीक होतं आणि मग ते पिठूळ पिठूळ लागतं. त्यापेक्षा हाताने करून घेतलं ना की छान लागतं. आता याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. अगदी थोडं थोडं पाणी, म्हणजे एक दोन तीन चमचे पाणी घालून आपण ही भाकरी ओलसर केली. कारण काय माहिती का की आपण याच्यात किती दही आणि ताक जरी घातलं तर जरा वेळाने ती भाकरी ते सगळं शोषून घेते आणि मग आपली भाकरी कोरडी होते. म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाण्याचा शिपका मारून ती भाकरी आपण ओलसर करून घ्यायची. आपण आता या भाकरीला पाण्याचा शिपका मारलेला आहे, नंतर मीठ घातलेलं आहे. पाच मिनटं आपण हिला ठेवून देऊयात. पाच मिनटं आपले झालेले आहेत. आपली भाकरी छान मऊसर झाली आहे. याच्यात आपण हे दह्याचं ताक जे आहे ते याच्यात आपण घालून घेणार आहोत. ही ताकातली भाकरी आहे की नाही, करायला अतिशय सोपी आहे. समजा आमच्यासारखी वयस्कर मंडळी असतील तर याच्यात पाण्याचा शिपका आपण जास्त मारायचा, आणि समजा जर तरुण मंडळी असतील आणि त्यांना असे छान कुरकुरीतच भाकरी हवी असेल तर मात्र पाण्याचा शिपका कमी मारला तरी चालू शकतो. आता आपण फोडणी करूयात आणि ह्याच्यावर देऊयात. आता आपण एक चमचाभर तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी हिंग घातलाय, मी बारीक चिरलेल्या मिरच्या, थोडीशी आपण कोथिंबीरही त्याच्यात घालून घेऊयात आणि ही छान खमंग फोडणी आपण आपल्या भाकरीवर घालूयात. आणि ही भाकरी अगदी अशीच आत्ता लागली खायला दिली ना तरीसुद्धा चालू शकते. आणि जरा वेळाने जर आपण थोड्या वेळाने जर आपण ही भाकरी दिली तर कदाचित ती घट्ट होण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे थोडंसं ताक वगळून ठेवले, म्हणजे काढून ठेवले बाजूला, वेळेवर आपण त्याच्यामध्ये घालूयात. जर आपल्याला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी चवीला साखर घातली तरीसुद्धा चालू शकते. समजा जर आपल्याला आवडत असेल तर ह्याच्यात तुम्ही खारी बुंदी घालू शकता, थोडासा कांदा घालू शकता, एखादा पुदिन्याचं पान चिरून घालू शकता. म्हणजे ह्याच ताकातल्या भाकरीची आणखीन छान चव येते. अशी आपली ताकातली भाकरी तयार झाली.
आता आपण भाकरीचा चाट करणार आहोत बरं का. ही डिश जी आहे ही खास मुलांकरता आहे आणि तरुण मंडळींकरता आहे. म्हणजे आमच्यासारख्या वयस्करांना तर आवडतेच आवडते, पण ही मंडळी ही जर डिश बघितली तर आणखीन खुश होतील ह्याची मला खात्री आहे. तर चला आता ही भाकरी आपण बारीक करून घेतली आहे. ह्याच्यात आपण थोडंसं चिंचेचं पाणी घालणार आहोत, कारण आपल्या भाकरीला तशी चव काही नाही आहे ना, त्यामुळे तिला आंबटसर चव येण्याकरता हे चिंचेचं पाणी घातलं. याच्यात साखर वगैरे काही घातली नाही बरं का. आता ह्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊयात. अगदी आपण भेळ करतो ना तसंच करायचं आहे. थोडासा चिरलेला कांदा, थोडासा चिरलेला ला टोमॅटो. आता साधारण आपण दोन दोन चमचे घेतले, दोन चमचे कांदा, दोन चमचे टोमॅटो असं आपण घातले. कोथिंबीर आणि शेव. आता हे झाल्यानंतर आपण हे जरासं हलवून घेऊयात बरं का. चवीकरता ह्याच्यात आपण पुदिन्याची चटणी घातली. ह्याच्यामध्ये आपण थोडासा पुदिना, कोथिंबीर, ही जी आपण आता शेव होती ना ती थोडीशी शेव आणि मीठ घातले. चिंचेची गोड चटणी. ह्याच्यात आता आपण चाट मसाला घालणार आहोत, थोडीशी जिऱ्याची पावडर. आपला भाकरी चाट जो आहे तो आता आपण हलवून घेऊयात आणि सर्व करूयात. थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, थोडीशी शेव आणि छान कोथिंबीर, हिरवी चटणी, चिंच गुळाची आंबट गोड चटणी, थोडीशी अगदी शोभेपुरती शेव, चिमूटभर चाट मसाला. असा आपला मस्त भाकरी चाट तयार झाला आहे की नाही. ताकातली भाकरी ही अगदी परंपरेने आपण पारंपरिक पद्धतीने करत आलो, परंतु हल्ली पडद्याआड मात्र ती गेली होती. तीही आज कशी करायची आपण बघितली. आणि मुख्य म्हणजे भाकरीचा चाट हा मुलांना इतका आवडला की पुढच्या वेळेला असा भाकरीचा चाट भरपूर प्रमाणात कर अशी त्यांनी मला फरमाईश केली. तुम्ही हे पदार्थ करू शकता, उत्तम लागतात, छान लागतात आणि अर्थातच रुचकरही होतात. नक्की करून बघा. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण अनुराधा चॅनलमध्ये पारंपरिक आणि नवीन नवीन रेसिपी तर बघतोच, पण मुख्य म्हणजे मुलांना आणि घरातल्या सगळ्यांना आवड आवडतील अशा इनोव्हेटिव्ह रेसिपीसुद्धा आपण बघत असतो. पदार्थ तेच असतात तो, फक्त थोडंसं इनोव्हेशन. नक्की बघा अनुराधा चॅनल. धन्यवाद.